नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव-चाकण महामार्गावर हिंदविजय सहकारी पतसंस्था मस्जिद, मच्छी मार्केट आणि इंद्रायणी कॉलेजसमोर दरवर्षी पावसाळा सुरू झाला की पाणीच पाणी साचून पाण्याचा डोह होतो. यामुळे निम्मा महामार्ग पाण्याने व्यापून जातो. वाहनांचा वेग मंदावून वाहतूक कोंडी तर होतेच, परंतु हे अत्यंत धोकादायक आहे. दरवर्षी पावसाळ्यात असे होत आहे, परंतु प्रशासन याबाबत गंभीर नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहदारी असून नागरिकांची वर्दळ असते. तसेच इंद्रायणी महाविद्यालय आणि नगर परिषदेची प्राथमिक शाळा आणि माध्यमिक विद्यालय जवळच असल्यामुळे विद्यार्थ्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. तेथील पाण्याचा डोहाबाबत प्रशासनाने तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.